Murtijapur तालुक्यातील माना पोलिसांनी मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे कुरुम शिवारातील हातभट्टीवर दारू गाळत असणाऱ्या दोघांना सतरा जुलै रोजी सकाळी रंगेहात पकडून त्यांच्या सामानाची नासधूस केली. कुरुमच्या शेतशिवारात नाल्याकाठी दोन इसम मोहन यशवंत सरदार वय अडतीस वर्ष, अब्दुल अकील अब्दुल कलाम वय पंचेचाळीस वर्ष, दोघेही राहणार कुरुम हे हातभट्टीची दारू गाळत असल्याची गोपनीय माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे यांना मिळाल्यावरून त्यांनी पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, जमादार दिलीप नागोलकर, शिपाई चंद्रकांत नागपुरे, वैभव एडणे, चेतन राऊत, विठ्ठल राठोड यांना कार्यवाहीसाठी रवाना केले. पोलीस पथक घटनास्थळी गेले असता वरील दोन्ही आरोपी हातभट्टीची दारू गाळत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्यांच्याजवळ असलेल्या मोहफुलाचा सळवा नासधूस केला. घटनास्थळावरून हातभट्टीसाठी लागणारे साहित्य, मोहफुले व इतर सामान असा चौदा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आरोपी मोहन सरदार व अब्दुल अकील अब्दुल कलाम यांच्या विरोधात दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha न्यूज, Murtijapur.